रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज आणि शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप यांच्या वतीनं पंचगंगा स्मशानभूमीस 1 लाख शेणी दान करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. आमच्यापर्यंत अशी बातमी आली होती की स्मशानभूमीस शेणीमध्ये शेणींची कमतरता आहे. तसेच यावर्षी पाऊस लांबल्यामुळं अनेक शेणी खराब झालेल्या आहेत. त्यामुळे ती गरज ओळखून आम्ही दोन्ही या संघटनांनी असा निर्णय घेतला की आपण आपलं एक सामाजिक उत्तरदायित्व जपण्यासाठी 1 लाख शेणी दान करण्याचा संकल्प घेतला आहे. त्यापैकी 23,000 शेणी आज आम्ही दान करत आहोत आणि जशी जसे शेण्यांची अवेलेबिलिटी होत राहील आणि जशी इथं गरज लागत जाईल, तसं तसं आम्ही या शेणी 1 लाख दान करणार आहोत. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज हा 28 वर्ष जुना क्लब आहे आणि मोस्टली आरोग्य विभागाशी निगडीत आम्ही सामाजिक उपक्रम करत असतो, ज्याच्यामध्ये आम्ही ऑप्थॅल्मिक I care van, त्याचबरोबर नवजात शिशूंसाठी intensive care unit, nephro care unit जे आता आम्ही पुढच्या वर्षी देणार आहोत. त्याचबरोबर सांगायचं झालं तर हिमो केअर युनिट, रक्तातील दुर्मिळ आजारांसाठी उपचार करणारी यंत्रणा असेल. त्याचप्रमाणे शुनकधाम, रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांवर उपचार करणारी आमचा हा उपचार करणारा हा प्रोजेक्ट आहे. या प्रकारच्या प्रोजेक्ट्समधून आम्ही आपलं एक सामाजिक देणं देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातीलच हा आजचा एक उपक्रम आहे आणि या उपक्रमासाठी शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप हे आमच्याबरोबर पार्टनर इन सर्व्हिस आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही हे 1 लाख शेणी दान करण्याचा संकल्प आयोजिला आहे. धन्यवाद.